Hello friends, welcome back to the channel Fancy Fashion Shri. विसरा ती लेगिन्सची जुनी फॅशन आणि कुर्त्याचा लूक बदलून टाकणारे हे स्टायलिश आणि क्लासी 7 प्रकार पहा. एक काळ असा होता जेव्हा आपण सर्रास सगळ्या कुर्त्यांवर मॅचिंग लेगिन्स घालायचो. या लेगिन्सची तेव्हा खूपच फॅशन होती, परंतु बदलत्या काळानुसार ट्रेंड आणि कपड्यांचे पॅटर्न्स देखील बदलत जातात. आता या लेगिन्सची जुनी फॅशन जाऊन त्याऐवजी वापरता येतील असे काही नवीन पर्याय सध्या ट्रेंडमध्ये आहेत. लेगिन्सऐवजी आता कुर्त्यावर शोभून दिसेल असे काही नवीन पर्याय कोणते आहेत ते आज आपण पाहूयात. लेगिन्सऐवजी आपण कुर्त्यांवर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पॅटर्न्सच्या पलाझो पॅन्ट्स देखील घालू शकता. या पलाझो पॅन्ट्स खालच्या बाजूने थोड्या पायघोळ असतात. वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉप टॉप, शॉर्ट्स किंवा लाँग kurti, शर्ट्स, टी शर्ट्सवर देखील या पलाझो पॅन्ट्स अगदी परफेक्ट मॅच होतात. स्ट्रेट फिट पॅटर्नच्या पॅन्ट्स देखील आपण लेगिन्सऐवजी वापरू शकता. या पॅन्ट्स खालच्या बाजूने निमुळत्या असतात. या तुम्हाला क्लासी आणि स्टायलिश लुक देऊ शकतात. आपण कुर्त्यावर देखील अँकल लेंथपर्यंतच्या या स्ट्रेट फिट पॅन्ट्स घालू शकता. सिगारेट पॅन्ट्सचा पॅटर्न हा थोडाफार लेगिन्सप्रमाणेच असतो. या सिगारेट पॅन्ट्स लेगिन्सप्रमाणेच पायाला अगदी चिकटून फिट बसतात. लेगिन्सऐवजी सिगारेट पॅन्ट्स कुर्त्यावर अधिक जास्त शोभून दिसतात. लेगिन्सऐवजी कुर्त्यावर सिगारेट पॅन्ट्स घालणे हा एक उत्तम पर्याय असू शकतो. आपण लेगिन्सऐवजी कुर्त्यावर अशा प्रकारच्या धोती पॅन्ट्स देखील घालू शकतो. या धोती पॅन्ट्स अगदी सहज घालता येतात. तसेच या थोड्या मोकळ्या ढाकळ्या असल्याने त्या अगदी कम्फर्टेबल देखील असतात. लेगिन्सऐवजी शरारा पॅन्ट्स हा देखील बेस्ट ऑप्शन असू शकतो. शॉर्ट कुर्त्यावर या शरारा पॅन्ट्स खूप सुंदर दिसतात. कोणत्याही खास फंक्शनला या शरारा पॅन्ट्स आणि कुर्ता तुम्हाला सुंदर आणि आकर्षक लुक देऊ शकतो. वाईड लेग पॅन्ट्स देखील आपण कुर्त्यासोबत पेअरिंग करू शकतो. या पलाझोप्रमाणेच पायाकडील भागात थोड्या अरुंद आणि पायघोळ असतात. अफगाणी सलवार तुम्हाला एक हटके आणि वेगळा लुक देण्याचं काम करतो. हे सलवार जसे घालायला आरामदायक असतात तसेच दिसायलाही खूप आकर्षक वाटतात. ए लाईन कुर्तीसोबत अफगाणी सलवार पेअरिंग केल्यास तुमचा लुक अजूनच उठून दिसेल. So friends, आवडले का तुम्हाला हे वेगवेगळ्या पॅन्ट्सचे प्रकार? आवडले तर लाईक, शेअर, कमेंट्स करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा असेच फॅशन अपडेट्स पाहण्यासाठी. Thanks for watching.